तर हे guys, welcome back to Pranav Biradar Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर आज वेळा आमोशा आहे आणि चला मग तुम्हाला शेतात जाताना दाखवतो आता. भैया ट्रॅक्टर घेऊन येऊ लागले आणि ट्रॅक्टर घेऊन आले की पसारा तेन टाकून पुन्हा शेताकडे जाताना दाखवतो तुम्हाला. वाटलं तर ट्रॅक्टर चालवतो. चला तर मग. पसारा तेन ठेवणं झाले आणि ट्रॅक्टर भैयाने इथं लावून गेले. तर आता ट्रॅक्टर घेऊन जायचे. चला तर मग. शेताकडे आले आले हो का, गायाला पाणी तेन पाजवायचं होतं. गडी आहे सुट्टीवर आज, म्हणून आता आपल्याकडे हो का पाणी तेन पाजू, मग पूजा तेन करताना दाखवतो तुम्हाला. आता पाणी तेन पाजून झाले, गायाला तेन वैरण तेन टाकलं. तर आता आरती चालू आहे, जातो तिकडं. चला मग तिकडं जाऊन भेट. ह्याने इथं जेवायला येत, मी मामा याची वाट बघायला जेवण्यासाठी. ट्रॅक्टरवर बसलो मी. जेवण तेन झाले, आता चाललो इकडं खाली जरा जाऊन येतो. जेवण झाले ते ना आता, आणि इथं झोका तेन बांधला हो का, खेळालेत, झोका द्यायलो. तर आता गाईला तेन चारा वैरण तेन करून मग भेटू. तर चला तर मग. हो का, येडं पोरगं फिराले हो का इकडून तिकडून, आंबील प्यायलंय, इकडं फिराले तिकडं फिराले हो का, आणि कसे हसाले हो का. खाली वैरण घ्यायला चालला आता आणि ट्रॅक्टरमुळे आवाज जास्त येत नसेल तर तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखव. आता जुंधळा कापून भरणं ते झाले हो का, घामानं पूर्ण चक बेकार झाली हालत. मागे जुंधळा भरला हो का, दिसत असेल थोडं हो का. तर चला मग ट्रॅक्टर लावून वरी, आज गडी नसल्यानं जरा परेशानी होईल. तर चला तर मग वरी जाऊ आता.
हां, तर मंडळी, आता घरी घेऊन चाललो वेळा आमोशा. तर भैया घेणार आहे, आपण मोटरसायकलवर येणार आहोत. चला मग. ट्रॅक्टर घेऊन येऊ लागले आणि मी गाडी घेऊन चाललो. भैयाची शेतातच होती गाडी. मग म्हणला गाडी घेऊन ये तू, मी ट्रॅक्टर घेऊन येतो. बरं बाबा ये म्हणलं, जातो घरला. तर चला मग घरी जाऊन भेटू. तर मंडळी, असे ब्लॉग कमीत कमी अजून 2-3 महिने तर असे येतील. पुन्हा 2-3 महिन्यानंतर डेली ब्लॉग टाकू, कारण परीक्षेची तयारी चालू आहे सध्या थोडी, म्हणून डेली टाकणं होईना गेले आणि घरचा तर दबाव राहते, तुम्हाला माहीतच आहे. तर असेच येतील 2-3 महिने व्हिडिओ, कवा गावाकडं आलो, समजा तिथं कुठं फिरायला गेलो आणि त्याच्यानंतर मग डेली ब्लॉग करूत आपण. तर चला तर. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. चला तर बाय.